नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सावरकर हा असा मुद्दा आहे की ज्यावरून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवबाठा स्वतःलाच गुद्दे मारून घेत चाललेली आहे. आत्ता जो समोर विषय आलेला आहे ताजा ताजा, तुम्हाला असं वाटलं की हे सावरकर प्रकरण कशासाठी आता काढलं उकरून. दिल्ली विश्वविद्यापीठामध्ये दोन महाविद्यालये उघडली जात आहेत किंवा जी महाविद्यालय दोन आहेत त्यांचे जे नामकरण, एकाचं नाव सुषमा यांच्या नावानं, सुषमा स्वराज यांच्या नावानं देण्याचं ठरतं आहे आणि दुसऱ्या महाविद्यालयासाठी सावरकरांचं नाव समोर आलेलं आहे. आता लक्षात घ्या, इथून जो मुद्दा सुरू होतो, सुषमा स्वराज यांच्या नावावरती काही कोणी राजकारण केलं नाही, त्या राजकीय व्यक्ती असून सुद्धा काँग्रेसवाले काही म्हणले नाही, पण त्यांनी असा मुद्दा उपस्थित केला की माजी पंतप्रधान नुकतेच ज्यांचं निधन झालेलं आहे त्या मनमोहन सिंग यांचं नाव देण्यात यावं आणि सावरकरांच्या नावाला विरोध करताना परत एकदा तीच सगळी जुनी रेकॉर्ड, सावरकर माफी वीर आहेत, हे सगळ्या गोडसेच्या अवलादी आहेत, त्यांना सावरकरांबद्दल प्रेम वाटणारच, ते गांधीचे हत्यारे आहेत, ते इंग्रजांचे कसे चाटुकार होते, वाटेल ते ठरलेले आरोप आहेत. आणि आपण वेगवेगळ्या चॅनलवरती नेहमीच हे प्रवक्ते नेते ते घाणेरड्या भाषेत बोलताना पाहत आलेलो. आता अडचण अशी झालेली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची, कारण की हे स्वतःला सावरकर भक्त म्हणून घेतात. बाळासाहेबांनी तर स्वतःची हिंदुत्ववादी भूमिका आणि सावरकरांची भूमिका ही आपल्या जवळची कशी आहे वारंवार सांगितलंय, सिद्ध केलंय. या सगळ्यातून तुमची एक मतपेढी तयार झालेली होती 2019 पर्यंत. अगदी तुम्ही 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रामध्ये भाजप आणि सेना तेव्हा एकत्रित असलेली वेगवेगळी लढली तरी मोठ्या प्रमाणात लोकांनी तुमच्या दोघांना निवडून दिलेलं होतं. त्यांना 122 आणि तुमच्या काहीतरी 63 जागा होत्या. म्हणजे हे सगळं असताना 185 इतकं प्रचंड बहुमत तुमच्या दोघांमध्ये मिळून तेव्हा 2014ला विरोधात लढूनही लोकांनी दिलेलं होतं. आणि 41-42 इतक्या साध्या जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिळालेल्या होत्या तेव्हाची गोष्ट. म्हणजे हे सगळी मतपेढी, ही जी वोट बँक होती हिंदुत्वाची, तुमची तुमची पक्की होती. 19 पर्यंत तुम्ही त्याचा फायदा उचलला आणि अचानक पलटी मारून काय झालं ते पुन्हा त्याच्यावरती मी आता बोलत नाही. मुख्यमंत्री पदासाठी जी काही लाचारी यांनी केली, पवारांच्या मांडीवर जाऊन बसले. अगदी 2-2.5 वर्षात त्या सगळ्याचं पितळ उघडं पडलं, बंड झालं. बंड काय, अख्खा पक्षाच्या पक्षच एकनाथ शिंदे घेऊन गेले आणि हे कमी पडलं म्हणून की काय, निवडणूक आयोगाने त्यांना पक्ष दिलं, पक्षाचं नाव दिलं, चिन्ह दिलं आणि आता विधानसभेमध्ये त्यांच्याच बाजूने एका अर्थाने जनतेनं पण शिक्कामोर्तब करून दिलं. एक लोकसभेचा मधला अपवाद वगळता सातत्यानं हिंदुत्वाच्या बाजूनं राहिलेली जी मतपेढी आहे, जी वोट बँक आहे भाजप सेनेकडे, आता सेनेचं पूर्णपणे ताबा हा एकनाथ शिंदेकडे.
या पार्श्वभूमीवरती Mumbai महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि त्यावरती आता सावरकरांच्या नावावरती जेव्हा काँग्रेसवाले तथाकथित डावे परत एकदा ते शिंतोडे उडवायला लागले, तर पहिल्यांदा इंडी आघाडीचा घटक म्हणून असलेल्या शिवबाठाला, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला झक मारत आता अशी भूमिका घ्यावी लागायला लागली त्यांच्या विरोधातली. इंडी आघाडीच्या स्पष्टपणे विरोधातली भूमिका, काँग्रेसच्या विरोधातली भूमिका सावरकरांमुळे आता उद्धव ठाकरे गटाला घ्यावी लागते आहे, पक्षाला त्यांच्या. म्हणजे हे काय झालं माहिती आहे का, त्यांचे जे विधान परिषदेतले विरोधी पक्ष नेते आहेत अंबादास दानवे, त्यांनी पत्रकार परिषदेत मागणी केली सावरकरांना भारतरत्न द्या. बरोबर, म्हणजे तुम्हाला आता या ठिकाणी काय यावं लागलं, किंवा किशोर तिवारी म्हणून त्यांचे प्रवक्ते आहेत, हिंदी आणि इंग्रजी चॅनल्सवरती असतात ते, त्यांना हे जाहीर करावं लागलं की जर भारतरत्न सावरकरांना द्या किंवा सावरकरांचा अपमान होत राहिला तर आम्हाला इंडी काँग्रेसपासून बाजूला जाण्याचा विचार करावा लागेल. इथपर्यंत हे स्पष्ट, आणि हे सांगोवांगी अफवा नाहीये, त्या वेगवेगळ्या चॅनल्सवरती ते स्वतः प्रत्यक्ष बोललेले आहेत किशोर तिवारी, जे की त्यांचे राष्ट्रीय प्रवक्ते आहेत उद्धव ठाकरे गटाचे. ही वेळ का आली बघा तुम्ही. आम्ही एक मुद्दा वारंवार मांडत आले होतो, इथूनही पुढे मांडत राहू की एकनाथ शिंदे यांची तक्रार अशी होती की प्रत्यक्ष शिवसैनिकांची उपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पालकमंत्र्यांकडून, विशेषतः काँग्रेसच्या नंतर केली जात आहे, कार्यकर्त्यांची उपेक्षा होत आहे. दुसरं म्हणजे आपला मतदार हा हिंदुत्वाचा मतदार आहे, त्याला आपण काय तोंड द्यायचं. त्यांनी मांडलेला मुद्दा अतिशय बरोबर होता. हे 2000 आत्ता म्हणजे 24च्या विधानसभा निकालातून लोकांनी दाखवून दिलं. लोक ज्या ठामपणे एकनाथ शिंदेच्या पाठीशी उभं राहिले मतदार, आणि त्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये आमदार निवडून आले. आता शिवसेना उबाठा गटाला हे सांगावं लागायला लागलंय की सावरकर आमच्या आस्थेचा विषय आहे आणि काँग्रेसनी त्यांच्या बाबतीत किंवा डाव्यांनी किंवा पुरोगाम्यांनी तथाकथित लेब्रांडोंनी ही सावरकरांची बदनामी करू नये, सावरकरांना भारतरत्न द्या. ते आपल्याकडे म्हणे ना वराती मागून घोडं, ते सगळं सत्तेचं पुढं निघून गेलं आणि आता तुम्ही ते सावरकरांचं घोडं दामट्याला निघा. अरे हा मुद्दा त्यांच्याकडून आलेला आहे, हा जर तुमच्याकडून आला असता किंवा तुम्ही त्या काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं त्या काळामध्ये एखाद्या संस्थेला सावरकरांचं नाव दिलं असतं तर तुमच्या मनातला हेतू काय ते तरी तुमच्या मतदाराला, मी परत हा फरक करतो आहे, मी दुसरा तथाकथित सेक्युलर त्यांच्या विरोधातला मतदाराबद्दल बोलत नाही. शिवबाठाचा जो मतदार आहे, हिंदुत्ववादी मतदार आहे असं ते म्हणतात, त्यांच्या मतदाराला हा संदेश गेला असता.
पण त्यांनी ती संधी गमावली. त्या 2.25 अडीच वर्षाच्या, 2.5-2.75 वर्षाच्या कालखंडामध्ये कुठेही सावरकरांच्या बाबतीमध्ये त्याही काळामध्ये काँग्रेसवाल्यांनी बदनामी केली तरी हे मूग गिळून गपचूप राहिले स्वार्थासाठी, सत्तेसाठी. त्यावरची उसंतवाणी. सावरकरांचा पुन्हा आला मुद्दा, स्वतःलाच गुद्दा उबाठाचा. दानवे म्हणाले द्या भारतरत्न, करावे प्रयत्न भाजपाने. इंडी आघाडीत उठे खळबळ, पुरोगामी तळ ढवळला. जातीच्या पल्याड पतित पावन मंदिर निर्माण कुणी केले? स्वातंत्र्यवीरांची पुन्हा आठवण, राजकीय व्रण ठसठसे. उजव्यांना मिळे राजकीय यश आणि अपयश डाव्यांचेही. कांत सनातन उसळे जोरात, दाबे तो कोमात जात आहे, दाबे तो कोमात जात आहे. ज्या पद्धतीने सावरकरांनी जातीपाती हिंदूतल्या सगळ्या तोडून पतित पावन मंदिरासारख्या मंदिराचं निर्माण केलं किंवा सगळ्या मंदिरांमध्ये सगळ्या जातीच्या लोकांना प्रवेश असावा याच्यासाठी अतिशय कठोरपणे टोकाची भूमिका घेऊन चळवळ उभी केली, अस्पृश्यांच्या समवेत भोजन करायला सुरुवात केली. ह्या सगळ्या गोष्टी आता जे जाती गणना करा आणि जे बाकी जातीचं म्हणतात त्यांच्यासाठी एका अर्थाने अडचणीच्या ठरतायत. या सगळ्या जेव्हा समोर येत चाललेल्या आहेत तेव्हा, कारण की जी आपण टीका सावरकरांवरती करत होतो, सावरकर तसे नसून सावरकर वेगळे आहेत हे मान्य करावं लागतं आहे. विक्रम संपत सारख्यांनी इंग्रजीमध्ये पुस्तक लिहिल्याच्या नंतर अमराठी वाचकांपर्यंत फार मोठ्या प्रमाणात सावरकरांचे वेगवेगळे पैलू बारकाव्याने समोर गेले. रणदीप हुडांनी चित्रपट केल्याच्या नंतर अमराठी प्रेक्षकांच्या समोर फार मोठ्या प्रमाणात, जसं काश्मीर फाईल्सचं झालं, केरळा डायरीचं जसं झालं, त्या पद्धतीने सावरकरांच्या चित्रपटानंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये जो बाकीचा जो वर्ग आहे, मराठी माणसांना माहिती आहे, त्यांच्यापर्यंत सावरकरांचे हे विचार पोहोचण्यामध्ये मदत झाली. आणि ह्याच्यातून पहिल्यांदा एक गोष्ट अशी घडताना दिसत आहे की हा तथाकथित जो सगळा डावा बुद्धिभ्रम करणारा बदमाश असा जो अजेंडा होता तो अजेंडा उघडा पडत चाललेला आहे. आणि जे कट्टर डावे आहेत, कट्टरपंथी आहेत, इस्लामच्या त्यांच्या मतांसाठी लांगुल चालन करतात किंवा काही दलितांचे गट आहेत, त्यांचं आपण समजू शकतो. अडचण कोणाची झालेली माहिती आहे का? हा जो उद्धव ठाकरे गट आहे त्यांची असो किंवा दिल्लीमध्ये आपची असो किंवा काँग्रेसवाल्यांची सुद्धा, कारण की यांना ती मतं सोयीसाठी हवी होती, पण यांचा मतांचा मुख्य पाया हिंदूच आहे. त्यांची अडचण आता अशी होऊन बसलेली आहे की ह्या सगळ्या वातावरणामध्ये जर ही मतं जिशी विधानसभा निवडणुकीतून हातातून गेली, हरियाणामध्ये पण गेली, आणि तशी आता दिल्लीच्या निवडणुका आहेत, पुढे बिहारच्या निवडणुका चालूच आहे, Mumbai महानगरपालिकेची महत्वाची निवडणूक आहे आता. आणि जर ही आपली हक्काची हिंदू मतं गेली, त्या हिंदू मताच्या जीवावरती मग वरती दलित आणि मुस्लिम मतं एकत्र करून आपल्याला जिंकता येत होतो. पण हा जो मूळ पाया निघून गेला तर फक्त दलित आणि मुस्लिम मतावरती काहीच होऊ शकत नाही. त्यांचं बाहुल्य असलेल्या काही मोजक्या 5-25 जागा मिळतील, पण उरलेल्या प्रचंड मोठ्या ज्या सगळ्या जागा आहेत त्या सगळ्या ह्या बाकीच्या पक्षांकडे निघून जातील आणि आपल्याला राजकीय वनवास भोगावा लागेल.
ही जे वक्तव्य सावरकरांच्या वरची आता आणि त्या निमित्तानं आम्हाला इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याची जी भाषा आम्ही पडणार अशी जी चालू आहे आता शिवबाठामध्ये, त्याचं कारण हे आहे की हक्काचा जो हिंदू मतदार आहे तो निसटून जाण्याची यांना भीती वाटते आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.